नमस्कार, I hope तुम्ही सगळे खूप स्वस्त आणि मस्त असाल. तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज पुन्हा आले मी तुमच्या भेटीला एक छान मस्त व्हिडिओ घेऊन. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला माहिती आहे नेहमीप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला तर मनापासून लाईक करा आणि तो शेअर करा आणि मेन म्हणजे तुमच्या कॉमेंट्स करा. जसं की आता गणेशोत्सवानंतर जेव्हा अनंत चतुर्दशीला गणपतीच्या मूर्तीचं विसर्जन होतं, त्याच्यानंतर मग पितृपक्षाचा काळ सुरू होतो आणि पितृपक्षाचा काळ संपल्यानंतर सगळ्यांना वेध लागतात ते म्हणजे नवरात्रोत्सवाची. तर नवरात्र म्हणजे काय? तर ह्या नवरात्रीमध्ये आपण देवीच्या नऊ रूपांची पूजा करतो, या मनोभावे आराधना करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर आपल्या भारतामध्ये रंगांना हे विशेष महत्त्व आहे. तर ह्या नवरात्रीमध्ये खास करून त्या त्या देवीची पूजा केली जाते आणि ते ते रंग तिच्यावरती परिधान केले जातात आणि त्याचप्रमाणे आपणही तेच रंग परिधान करतो त्या त्या दिवशी. तर हे रंग जे असतात ते विशिष्ट रंग दरवर्षी काही प्रमाणामध्ये सारखे असतात, फक्त त्यांचा क्रम बदलतो आणि काही रंग एखाद्या वेळेला वेगळे असतात. या दोन हजार चोवीस मध्ये शारदीय नवरात्रोत्सव ही जी तीन ऑक्टोबर पासून सुरू होत आहे, तर मग तीन ऑक्टोबर पासून जेव्हा ही नवरात्रोत्सव सुरू असणार आणि त्या नऊ दिवसांमध्ये जे नऊ रंग असणार आहेत मग ते कोणते असणार आहेत आणि ह्या नऊ दिवसांमध्ये देवीच्या वेगवेगळ्या रूपांची आपण पूजा करतो, आराधना करतो, तर मग ती तिची रूपं कोणती, कोणत्या देवीची पूजा त्या दिवशी केली जाते हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला अजिबात विसरू नका तुम्ही. तर मग अशा ह्या प्रसन्न उत्सवाविषयी जाणून घेऊया आणि व्हिडिओला पटकन सुरुवात करूया. तर शारदीय नवरात्रोत्सव म्हणजेच ghatsthapna होत आहे तीन ऑक्टोबरला. तर तीन ऑक्टोबरला येत आहे गुरुवार. तर दिवस पहिला आणि रंग पहिला तो म्हणजे पिवळा, येल्लो कलर. तर ह्या दिवशी रंग असणार आहे पिवळा. तर तुम्ही पिवळ्या रंगाचे जे कपडे आहेत, वस्त्र आहेत, साड्या आहेत त्या ह्या दिवशी परिधान केल्या पाहिजे. तर ह्या दिवशी दुर्गा देवीच्या पहिल्या रूपाचं म्हणजेच शैलपुत्रीचं पूजन केलं जातं. शैलपुत्री म्हणजेच हिमालयाची कन्या आणि म्हणून तिचं नाव आहे शैलपुत्री. तर ह्या देवीची पूजा आपण ह्या दिवशी करतो. देवीच्या ह्या पहिल्या रूपावरती पहिला रंग निवडलाय तो म्हणजे पिवळा. तर ह्याप्रमाणे तुम्ही सुद्धा ह्या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायला पाहिजे. त्यानंतर दिवस दुसरा, रंग दुसरा. ह्या दिवशी वार आहे शुक्रवार आणि रंग असणार आहे हिरवा. तर हिरवा रंग हा निसर्गाशी जोडला जातो. निसर्गाचे प्रतीक म्हणून हिरवा रंग हा आपण मानतो. आता पावसाच्या ह्या दिवसामध्ये पण तुम्ही बघितलं तर सगळीकडे तुम्हाला हिरवळ दिसते, त्याच्यामुळेच हिरवा रंग हा निसर्गाशी जोडला जातो. तर नवरात्रीच्या ह्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. ब्रह्म अर्थात तपस्या आणि चारिणी म्हणजेच आचरणात आणणारी. तर ब्रह्मचारिणी ह्या देवीची ह्या दिवशी पूजा केली जाते आणि तिच्या ह्या रूपासाठी ह्या रंगाची निवड केली आहे तो म्हणजे हिरवा. तर ह्या दिवशी तुम्ही हिरव्या रंगाची वस्त्र परिधान करायला हवी. दिवस तिसरा, रंग तिसरा आणि तो असणार आहे राखाडी म्हणजेच ग्रे आणि तारीख असणार आहे पाच ऑक्टोबर. आता राखाडी रंग हा स्थिरता म्हणून आपण मानतो. ह्याला खास स्थिरतेसाठी ह्या रंगाला महत्त्व दिलं गेलेलं आहे. स्थिरता म्हणजेच स्टेबिलिटी, जे आपल्याला आपल्या आयुष्यात हवी असते. तर ह्या दिवशी दुर्गा देवीच्या तिसऱ्या रूपाची पूजा केली जाते आणि ती म्हणजे चंद्रघंटा ह्या देवीची. तर ह्या दिवशी तिच्या ह्या रूपासाठी खास करून राखाडी ह्या रंगाची निवड केलेली आहे. तर ह्या दिवशी तुम्ही नक्कीच राखाडी रंगांची वस्त्र परिधान करायला हवी. दिवस चौथा, रंग चौथा आणि तो असणार आहे नारिंगी किंवा केशरी म्हणजेच ऑरेंज. तारीख असणार आहे सहा ऑक्टोबर. तर केशरी रंग म्हणजेच शांतता आणि ज्ञानाचे प्रतीक म्हणून हा रंग निवडला जातो. या दिवशी असणार आहे चतुर्थी, चौथा दिवस चतुर्थी असणार आहे आणि देवीच्या चौथ्या रूपाचं पूजन केलं जाणार आहे आणि ते असणार आहे देवी कुष्मांडाचे पूजन केले जाणार आहे ह्या दिवशी. तर ह्या देवीच्या रूपासाठी ह्या रंगाची निवड केलेली आहे ते म्हणजे केशरी. तर ह्या दिवशी तुम्ही केशरी रंगाची म्हणजेच ऑरेंज रंगाचे वस्त्र परिधान करायला हवे. दिवस पाचवा, रंग पाचवा आणि तो असणार आहे पांढरा. ह्या दिवशी तारीख असणार आहे सात ऑक्टोबर सोमवार. तर पांढरा रंग म्हणजेच निर्मळ शुभ्र असा हा रंग शांतता, पवित्रता ह्याचं प्रतीक मानलं जातं. या दिवशी असणार आहे महापंचमी. पाचवा दिवस आहे त्यामुळे महापंचमी असणार आहे आणि ह्या दिवशी आपण देवीच्या रूपाची पूजा करणार आहोत ते म्हणजे स्कंद मातेची आपण ह्या दिवशी पूजा करणार आहोत आणि देवीच्या ह्या रूपासाठी हा रंग निवडला गेला आहे तो म्हणजे पांढरा. तर तुम्ही ह्या दिवशी पांढऱ्या रंगाची वस्त्र परिधान करायला हवी. दिवस सहावा, रंग सहावा आणि तो असणार आहे लाल आणि त्या दिवशी तारीख असणार आहे आठ ऑक्टोबर. तर लाल रंग हा प्रेमाचं प्रतीक मानला जातो, रागाचं प्रतीक मानला जातो, संघर्षाचं प्रतीक मानला जातो आणि ह्या दिवशी देवी कात्यायनीचं पूजन आपण करणार आहोत आणि ह्या देवीच्या रूपासाठी रंग निवडला गेला आहे तो म्हणजे लाल. तर ह्या दिवशी तुम्ही लाल रंगाची वस्त्र परिधान करायला हवी.
दिवस सातवा, रंग सातवा आणि तो असणार आहे निळा. निळ्या रंगामध्ये तशा तर भरपूर शेड्स आहेत, वेगवेगळ्या छटा आहेत या रंगाच्या, पण खास करून तुम्हाला माहिती आहे नवरात्रीमध्ये रॉयल ब्ल्यू कलर म्हणजे एकदम असा थोडासा असा एक गडद असा रंग जो असतो ना, तर तो रंग ह्या दिवशी वापरला जातो खास करून नवरात्रोत्सवामध्ये. तारीख असणार आहे नऊ ऑक्टोबर आणि वार असणार आहे बुधवार. हा रंग हा ऊर्जेचं प्रतीक मानला जातो. निळा रंग हा ऊर्जा प्रदान करतो. या दिवशी असणार आहे सप्तमी, सातवा दिवस, त्यामुळे असणार आहे सप्तमी. ह्या दिवशी देवी कालरात्रीचं पूजन केलं जाणार आहे आणि देवीच्या ह्या रूपासाठी रंगाची निवड केली आहे ती म्हणजे निळा. तर ह्या दिवशी तुम्ही जर्द निळा जो असतो त्या रंगाची वस्त्र तुम्ही परिधान करायला हवी. नंतर दिवस आठवा, रंग आठवा आणि तो असणार आहे गुलाबी. तारीख असणार आहे दहा ऑक्टोबर गुरुवार. तर गुलाबी रंग सुद्धा तुम्हाला माहिती आहे की प्रेमाची भावना दाखवण्यासाठी हा रंग वापरला जातो. प्रेम आणि नम्रपणा ह्याचं प्रतीक म्हणजेच हा गुलाबी रंग. ह्या दिवशी असणार आहे महाअष्टमी, म्हणजेच आठवा दिवस महाअष्टमी. या दिवशी देवी महागौरीचं पूजन केलं जाणार आणि ह्याच दिवशी कन्यापूजन सुद्धा केलं जातं. तर देवीच्या ह्या रूपासाठी रंग निवडला गेला आहे तो म्हणजे गुलाबी. तर तुम्ही गुलाबी रंगाची वस्त्र ह्या दिवशी परिधान करायला हवी. दिवस नववा आणि रंग नववा आणि तो असणार आहे माझा आवडता जांभळा रंग. अकरा ऑक्टोबर आणि वार असणार आहे शुक्रवार. जांभळा रंग हा महत्वाकांक्षा, ध्येय आणि ऊर्जा ह्याचं प्रतीक मानला जातो. त्या दिवशी असणार आहे नवमी, नववा दिवस म्हणून नवमी असणार आहे. ह्या ह्या दिवशी सिद्धिदात्री देवीचं पूजन केलं जाणार आहे. देवीच्या ह्या रूपासाठी हा रंग निवडला गेलाय तो म्हणजे जांभळा. तर तुम्ही जांभळ्या रंगाची वस्त्र ह्या दिवशी नक्कीच परिधान करू शकता. हे नऊ दिवस तर मी तुम्हाला सांगितले आणि त्याच्यानंतरचा जो दहावा दिवस असतो, तर दहावा दिवस जो असणार आहे त्याच्यानंतर त्या दिवशी तुम्हाला माहिती आहे आपण दसरा म्हणजेच विजयादशमी म्हणून हा दिवस आपण साजरा करतो. वाईटावरती चांगल्याची मात, ते म्हणजे सोनं देऊन एकमेकांना सोनं वाटून दिवशी आपट्याची पानं आपण एकमेकांना वाटतो आणि एकमेकांना शुभेच्छा देतो. आणि अशा प्रकारे इथे मी तुम्हाला ह्या नवरात्रोत्सवामधले पूर्ण दहा दिवस कशा प्रकारे आणि कोणत्या प्रकारे आपण साजरे करतो ते तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्हाला ह्या व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल, कारण प्रत्येक वेळेला आपण विचार करत बसतो की अरे आता कोणता रंग आहे, तर ह्या दोन हजार चोवीस मध्ये कोणते रंग कोणत्या दिवशी असणार आहे आणि त्या दिवशी आपण कोणत्या देवीची पूजा करणार आहोत हे सगळं मी तुम्हाला सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आशा करते हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघितला असेल. पुन्हा भेटूया आपण असाच एक छान मस्त व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.